मराठी पत्रकार संघ नांदगावच्या वतीने गुणगौरव सोहळ्याचे आयोजन. नांदगाव, नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघ नांदगाव मराठी पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार दिनानिमित्त विविध स्पर्धांमध्ये नांदगाव तालुक्याचे नावलौकिक गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा प्रमुख अतिथी पंचायत समिती गट शिक्षण अधिकारी प्रमोद चिंचोले, नांदगाव कृष्णाई मंगल कार्यालय येथे आयोजित करण्यात आले होते. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून पत्रकारितेची जबाबदारी अत्यंत महत्वाची आहे. उघडा डोळे बघा नीट या टॅगनुसार पत्रकारांची भूमिका समाजामध्ये फार महत्वाची असल्याचे प्रतिपादन नांदगाव पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी प्रमोद चिंचोले यांनी नांदगाव मराठी पत्रकार संघाच्या वतीने आयोजित विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याप्रसंगी. पत्रकार दिनानिमित्त नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघ संलग्नित नांदगाव तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार दिनाचे औचित्य साधत शैक्षणिक, साहित्य व क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नांदगाव पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी प्रमोद चिंचोले होते. व्यासपीठावरती ज्येष्ठ पत्रकार विजय चोपडा, संजीव धामणे, संजीव निकम, बुभाई शेख, पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष संजय मोरे उपस्थित होते. या प्रसंगी महापुरुषाच्या प्रतिमेस पत्रकारितेचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमांना मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार संजीव निकम यांनी बोलताना सांगितले की या क्षेत्रात अनेकांनी यावे, कोणीही देईल यावर न थांबता यासाठी वाचन व मनन करणे महत्वाचे आहे. नाशिक जिल्ह्याच्या शेवटच्या दुर्लक्षित तालुक्यात राहून पत्रकारिता आपण करत आहात ही कौतुकास्पद बाब आहे. या प्रसंगी ज्येष्ठ पत्रकार बबुभाई शेख, समाधान चौधरी यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार अनिल आव्हाड यांनी केले. यावेळी अमीन शेख, चंचल गंगवाल, महेश पेवल, मोहम्मद शेख, मंगेश सोनस, गणेश जाधव, परवेश शेख, विजय धामणे, विजय भावसार, अजर शेख, सुहास पुन तांबेकर, परदेशी, सचिन गायकवाड, बाबासाहेब काळे, सचिन पांडे, निखिल मोरे, रईस शेख, संतोष खताळ, आवेश कुरेशी, जुनेद शेख, विलास आहिरे, डॉक्टर हिरामण मनोहर पत्रकार उपस्थित होते.
गौरव सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित व्यासपीठावरील मान्यवर, माझे मित्र प्रमोद चिंचोलेकर साहेब, माझे सहकारी जीवाभावाचे अतिशय मोलाचा आहे. तुम्ही दाखवलेला हा स्नेहलोभ माझ्यासाठी अतिशय एक वेगळी भावना घेऊन आलेला आहे. त्या भावनेची उजळणी मला इथे करायची नाही, तो मोह मी टाळतो. गुणवंतांचा विशेष करून सगळे समोर बसलेले आहात, तुमच्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन, तुम्हाला शुभेच्छा देतो. कार्यक्रम किती लोकांमध्ये होता, आमचे मार्गदर्शक विजू भाऊ चोपडा यांनी व्यासपीठाकडे यावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्या कामा नये एवढी दक्षता तुम्ही घ्यावी. या सगळ्या पत्रकारितेच्या प्रवाहामध्ये नवीन सगळ्या नवागतांचं स्वागत करायला हवं. नवे या सगळ्या क्षेत्रात अनेकांनी यावं, नुसतं येऊ नये, लिहितं व्हावं. कोणीतरी देईल आणि आपण लिहू असं करू नका. वाचन करा, मनन करा, आपोआप तुम्हाला जमेल. कोणीही आभाळातून टपकलेला नसतो. हे सगळं अनुभवातून पुढे पुढे जाता येतं. तुम्ही ही गोष्ट आत्मसात करा. तुम्हाला ह्या नांदगाव सारख्या अतिशय मागासलेल्या भागात, अतिशय दुर्लक्षित आणि जिल्ह्याच्या टोकाला असलेल्या भागात आपण ज्या पद्धतीनं पत्रकारिता करतो ती सगळ्यात महत्त्वाची आहे. आपण कसं करतो याचं मूल्यमापन स्वतः करू नका, लोकांवरती सोडून द्या. लोकांनी ठरवायचं तुम्ही किती चांगलं केलं, किती वाईट केलं, हा विषय ते राहत नाही. मी तुम्हाला एकच सांगतो की करत राहा, केल्याची पावती ही आज नाही मिळत, ती कालांतराने मिळते. त्या पावतीसाठी घाई करू नका. माझे या अनुषंगानं आपले प्रमुख पाहुणे जे आहेत आजच्या कार्यक्रमाचे, प्रमोद चिंचोले साहेब, हे शासकीय सनदी सेवेत आहे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी प्रतिनिधी महेश पेवाल, नांदगाव.